नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. ही पहा, ही लागण आहे 30 जानेवारीची. आज या लागणीला 3 महिने पूर्ण होत आहेत. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. आज 30 मार्च आहे. हे पहा, 3 महिने पूर्ण झालेले आहेत. 2-3 2-3 कांड्या आपल्या तयार आहेत, ऊसांची पेरं तयार आहेत. किती छान नियोजन झालेलं आहे पाहू शकताय तुम्ही. आणि ऊसाची भरणी केलेली आहे शेतकरी मित्रांनो आपण 3 महिने पूर्ण झाल्यानंतर. आज 3 महिने पूर्ण होत आहेत. 3 महिन्यात ऊसाची भरणी झालेली आहे, म्हणजे किती छान नियोजन आहे पाहू शकताय तुम्ही. तुम्हाला 30 जानेवारी म्हणजे 1 फेब्रुवारी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 10 ते 11 महिन्यात पुढच्या वर्षी आता हा प्लॉट आहे हा डिसेंबरमध्ये जातोय शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला 2 टनानं म्हणजे एकरी 80 टन उत्पादन घ्यायचं असेल तेही कमीत कमी दिवसामध्ये, तर माझे व्हिडिओ पाहू शकताय. मी जे नियोजन सांगतो ते तसं नियोजन तुम्ही करा, तुम्हाला एकरी 80 टन उत्पादन तेही 10 ते 11 महिन्यामध्ये सहज मिळून जाते शेतकरी मित्रांनो. हे पहा, 3 महिने पूर्ण झाले आहेत, म्हणजेच 90 दिवसांची लागण आहे ही. भरणीनंतर आपल्याला शेतकरी मित्रांनो 3 महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, 2 ते 3. सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट, बेसल डोस आपण टाकलेला असतो. त्यानंतर बेसल डोस टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो ऊसाची भर लावलेली आहे आपण. हे पहा, ऊसाची भर लावल्यानंतर मुळं आपण तोडतो टोटली. साईडची जी मुळं आहेत ती टोटली साईडची मुळं जी आहेत ती तुटली जातात शेतकरी मित्रांनो, आणि पीक स्ट्रेसमध्ये जाऊ शकतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम पाणी देणं. आता काल आम्ही परवा दिवशी ऊसाची भरणी केली होती. काल 12 वाजता आम्ही पाणीला ठिबक जोडून घेतलेलं आहे, कारण पाट पाणी एवढं होणं शक्य नाही. 1.5 एकराचा प्लॉट आहे हा, आणि सगळीकडं पाणी भिजणं 1-2 दिवसामध्ये अशक्य आहे शेतकरी मित्रांनो, कारण उन्हाचा ताणही भरपूर आहे, टेम्परेचर दुपारचं भरपूर वाढत आहे. त्यामुळं 1.5 एकराचा प्लॉट 2-3 दिवसामध्ये होणंसुद्धा अशक्य आहे. त्यामुळं आम्ही ठिबक जोडून घेतलं लगेच सकाळी येऊन काल, आणि काल 4 तास आणि आज 8 तास आम्ही ठिबकनं पाणी दिलेलं आहे. हे पहा, ओलावा तुम्ही. आता उद्यापासून पाटपाणी आम्ही देणार आहोत. एक नंबर म्हणजे पाण्याचा ताण पडू देऊ नका शेतकरी मित्रांनो, कारण आपण खतं टाकलेले असतात, खताला हीट भरपूर असते आणि मुळं तोडलेले आहेत. एक नंबर खतं टाकल्या, 2 नंबर म्हणजे मुळं तोडलेले आहेत आपण ऊसाची भरपूर, त्यामुळं ऊस स्ट्रेसमध्ये जाण्याची भरपूर चान्सेस असतात आणि स्ट्रेसमध्ये जाऊ नये यासाठी पाण्याचा ताण अजिबात पडू देऊ नका. त्यानंतर काय करायचं आहे, मी तुम्हाला बोर्डवर घेऊन जात आहे, बोर्डवर तुम्हाला समजावून सांगतो काय काय करायचं आहे ते. एक सारखी वाढ आहे, पाहू शकताय तुम्ही सगळीकडं. साधारण माझ्या डोकीबरोबर ऊस आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय बोर्ड आता अर्धा दिसत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये 8 दिवसापूर्वी बोर्ड पूर्ण दिसत होता शेतकरी मित्रांनो, आपल्या घराचा तुम्ही पाहू शकताय. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण ऊसाची भरणी केल्यानंतर ऊसाची मुळं बरीच डॅमेज झालेली असतात, तुटलेली असतात, त्यामुळे पीक स्ट्रेसमध्ये जाऊ शकतं आणि स्ट्रेसमध्ये मधून बाहेर काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे. 1 किलो घ्यायचा आहे. हा उपाय करा तुम्ही आणि भरपूर असं मुळांचं जाळं तयार करून टाका. ह्युमिक ॲसिड घ्या, ते आम्ही कालच तयार करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 किलो गूळ टाका. शेतकरी मित्रांनो, ह्युमिक ॲसिड 1 किलो घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 किलो गूळ आम्ही कालच हे द्रावण तयार करून घेतलेलं आहे. आता उद्या काय करायचं आहे म्हणजे साधारण 48 तास हे भिजवायचं आहे. तास ह्युमिक ॲसिड 1 किलो आणि गूळ 2 किलो. तोही सेंद्रिय असेल तर अतिशय चांगले रिझल्ट येतात शेतकरी मित्रांनो. सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे. हे 2 काल आम्ही मिक्स केलेलं आहे आणि उद्या आम्ही सोडणार आहे. उद्या 10 वाजता सोडणार आहे, तर उद्या सकाळी 7 वाजता 4 ते 5 लिटर दूध घ्यायचं आहे शेतकरी. त्यानंतर 4 ते 5 लिटर दूध घ्यायचं आहे, गाईचं असून दे अगर म्हशीचं असून दे शेतकरी मित्रांनो. हे दूध सकाळी 7 वाजता मिक्स करायचं आहे. 10 वाजता तुम्हाला सोडायचं असेल तर 3 तास आधी हे करून घ्यायचं आहे. 7 वाजता 200 लिटरचं जे पाण्याची टॉकी आहे त्या पाण्याच्या टॉकीमध्ये 200 लिटरच्या पाण्याच्या टॉकीमध्ये ह्युमिक ॲसिड 1 किलो, 2 किलो गूळ 2 दिवस भिजवत ठेवायचं आहे हे. त्यानंतर 5 लिटर आपल्याला दूध त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर IBA 5 gram घ्यायचं आहे. हे जे IBA संजीवक आहे शेतकरी मित्रांनो, हे मुळांचा विकास वाढीसाठी अतिशय चांगला आहे शेतकरी मित्रांनो. आणि नर्सरीमध्ये IBA वापरलं जातं शेतकरी मित्रांनो, त्यामुळं पांढऱ्या मुळांचा विकास भरपूर होतो. तुम्ही हा प्रयोग करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला रिझल्ट किती छान आलेले आहेत. माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.